या अपघात प्रकरणावरनं संजय राऊत आता आक्रमक झाले. police आयुक्त कुणाला पाठीशी घालतायत असा सवाल त्यांनी केलाय. अजित पवारांच्या आमदारावर सुद्धा संजय राऊत यांनी आरोप केलेला आहे. पुण्याच्या police आयुक्तांना बडतर्फ करा अशी मोठी मागणी ही संजय राऊत यांच्याकडनं करण्यात आली आहे. तर पुण्यातल्या या प्रकरणावरनं आता संजय राऊत आक्रमक झालेले आहेत. थेटपणे police आयुक्तांना बडतर्फ करण्याची मागणी ही संजय राऊतांकडनं केली गेली आहे. पुण्याच्या कल्याणी नगरमधला धक्कादायक प्रकार, एका कारने दोन जणांना उडवलं, त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर आता याच्यावरती राजकीय प्रतिक्रिया सुद्धा उमटू लागलेल्या आहेत. संजय राऊत यांनी थेटपणे police आयुक्त कोणाला पाठीशी घालतायत असा सवाल केलाय. अजित पवारांच्या आमदारावर सुद्धा संजय राऊत यांनी आरोप केलेले आहेत. तर या प्रकरणाला आता राजकीय रंग चढताना सुद्धा बघायला मिळतोय आणि त्यामध्ये संजय राऊत यांनी केलेली ही मोठी मागणी, पुण्यातल्या आयुक्तांना बडतर्फ करा अशी मागणी ही संजय राऊत यांनी केलेली आहे. अपघात प्रकरणावरनं ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत आता आक्रमक भूमिका घेतात.
दोन तरुण 25 वर्षाचे कपल दाम्पत्य एका मस्तवाल मुलाच्या निष्काळजीपणामुळे, श्रीमंतीच्या माजुरड्यापणामुळे ते कपल मरण पावलं रस्त्यावर तडफडून. आणि police आयुक्त कोणाला वाचवतायत? हे कोण आहेत police आयुक्त? मला माहीत नाही त्यांचं नाव कोण आहेत ते. हे अजित पवार गटाचे आमदार आहेत, ते तसेच वागणार. माणुसकी शून्य लोक आहेत ते. तुम्ही त्याला police स्टेशनला पिझ्झा खायला घालताय, बर्गर खायला घालताय, बाजूला दोन मुर्दे पडलेले आहेत, खोटा रिपोर्ट देताय मेडिकल. police आयुक्त पुण्याचे त्यांना बडतर्फ केलं पाहिजे ताबडतोब. पुण्याच्या police आयुक्तांनी कोणाला मदत केली? दोन निष्पाप जीवांचे बळी गेले आणि एक माजोरड्या दारुडा असा तरुण मुलगा जो बिल्डराचा मुलगा आहे तो दारू पिताना दिसतोय बारमध्ये, व्हिडिओ आलाय आज, आणि तुम्ही त्याचा रिपोर्ट काय देताय? कोणी केलं हे सगळं? भ्रष्ट police आयुक्त, भ्रष्ट police यंत्रणा आणि एक आमदार, आणि तितकाच भ्रष्ट आमदार. पुण्यातल्या जनतेनं आंदोलन केलं पाहिजे police आयुक्तांच्या समोर जाऊन.